नमस्कार, एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
अखेर Chatrapati शिवरायांच्या पुतळा स्थापनेचा तिढा सुटला. त्या चारही व्यावसायिकांना पर्यायी व्यवस्था. नितीन भुतडा यांची पत्रकार परिषदेत माहिती. गाळेधारकांची न्यायालयातून माघार. मागील अनेक वर्षांपासून न्यायालयीन, राजकीय श्रेयवाद व इतर प्रशासकीय बाबींमुळे Chatrapati Shivaji महाराजांचा पुतळा स्थापना प्रक्रिया रखडून होती. त्यात काही असंतुष्टांकडून सामाजिक तेढ निर्माण व्हावा या उद्देशाने आंदोलने उभारून प्रशासनास वेठीस धरल्याचे काम केल्या जात होते. मात्र भाजपा जिल्हा समन्वयक नितीन भुतडा, उमरखेड विधानसभा मतदारसंघाचे आमदार नामदेवराव ससाने, नितीन माहेश्वरी, विजयराव माने यांच्या पुढाकारातून दिनांक 18 जुलै रोजी झालेल्या समन्वयक बैठकीत पुतळा उभारणीचा मार्ग सुकर करण्यात आला. न्यायालयात गेलेल्या चारही व्यावसायिकांनी माघार घेतल्यामुळे Chatrapati शिवरायांच्या अश्वारूढ पूर्णाकृती पुतळ्याची स्थापना लवकरच करण्यात येणार असल्याचे यावेळी नितीन भुतडा यांनी सांगितले. ते दिनांक 23 जुलै रोजी त्यांचे लोटस या निवासस्थानी आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी स्थानिक आमदार नामदेवराव ससाने, माजी आमदार प्रकाश पाटील देवसरकर, माजी आमदार विजयराव खडसे, Chatrapati Shivaji Maharaj पुतळा संघर्ष समितीचे विलासराव चव्हाण, देवीदास शहाणे, अमोल नरवाडे, सुनील शहाणे, आपला जिनिंग प्रेसिंग फॅक्टरीचे अध्यक्ष शिवाजीराव माने, उपाध्यक्ष ॲडव्होकेट जितेंद्र पवार, जीप सदस्य चितांगराव कदम, दत्त दिगंबर वानखेडे, प्रकाश दुधेवार, भीमराव पाटील चंद्रवंशी, तातेराव हनवते आदी जण प्रामुख्याने उपस्थित होते. भुतडा यांनी दिनांक 31 ऑगस्ट पर्यंत Chatrapati शिवरायांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या चबुतऱ्याचे भूमिपूजन Chatrapati Shivaji महाराजांच्या वंशजांच्या शुभ हस्ते करण्यात येणार असल्याचे देखील यावेळी ठासून सांगितले.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.